तर raj thackeray काँग्रेसचा विचार कधीच स्वीकारणार नाहीत, राऊतांवर फारसा विश्वास ठेवू नये असं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलंय. तर मविआतील मोठ्या नेत्यांची सहमती असेल तर कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या माध्यमातून मनसे एकत्रित येऊ शकते अशी प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी दिली आहे.
आता मनसे जर महाविकास आघाडीमध्ये यायला इच्छुक असेल आणि सर्व मोठ्या नेत्यांनी जर ठरवलं तर मला असं वाटतं की जसं कॉमन मिनिमम प्रोग्राम हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये झाला होता तसा मनसेच्या बाबतीत सुद्धा कॉमन मिनिमम प्रोग्राम हा जर झाला आणि जर काँग्रेस आणि इतर पक्षांनी त्याला सहमती दिली तर एकत्रित येऊ सुद्धा शकतात. पण ही फक्त सुरुवात आहे, येत्या काळामध्ये काय होते आपल्याला बघावं लागेल.
काँग्रेस पार्टीचे विचार राजसाहेब कधीच स्वीकारू शकत नाही. काँग्रेस पार्टीने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, राहुल गांधींनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जे मताचं तुष्टीकरण केलं, जात धर्म पंथाचं राजकारण केलं, जातीवादाचं राजकारण केलं आणि त्यामुळे मला वाटते राजसाहेब कधीही काँग्रेसच्या विचाराला मजबूत करणारच नाही.